सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर सर्वात मोठे ग्रामपंचायत म्हणून बुलढाणा तालुक्यातील ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे या भागातील जवळपास दहा ते बारा खेडे असून त्यांना विविध वस्तूंची खरेदी करणे, औषधी, कृषी साहित्य तसेच शिक्षणासाठी अनेक विद्यार्थ्यांना येथे येणे जाणे करावे लागते. मात्र गेल्या काही महिन्यापासून देऊळघाट गावात अवैध दारू विक्रीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाल्याने गावातील कायदा सुव्यवस्था बिघडण्यास मदत होत असल्याचे दिसून येत आहे. अवैध दारू विक्री प्रकरणी गावातील अनेक सुज्ञ नागरिकांनी दारू विक्रेते गजानन दगडूबा पन्हाळे, गोपाल जयस्वाल, निलेश प्रकाश जयस्वाल, विश्वनाथ पन्हाळे, दिनकर पन्हाळे यांच्याकडील अवैध दारू विक्री बंद करण्याकरिता संबंधित कर्मचाऱ्यांना तोंडी सांगितले असता त्यावर कुठलीही कारवाई आजपर्यंत झालेली नसून गावातील अनेकांचे संसार उघड्यावर आले असून गावातील शांतता भंग होत आहे. अवैध दारू विक्रेता गजानन दगडोबा पन्हाळे गावातून भरधाव वेगात दुचाकीद्वारे ने आण करीत करिता सदर वाहनामुळे पथचाऱ्यांना इजा होऊन गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली असल्याचे चित्र दिसत आहे. देऊळघाट येथील विकल्या जाणाऱ्या देशी दारूला बंदी घालून विक्रेत्यांवर कडक कारवाई करून गावातील शांतता अबाधित ठेवावी, अशा प्रकारची मागणी देऊळघाट येथील सामाजिक कार्यकर्ते रिजवान खान उस्मान खान यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एका तक्रार निवेदनाद्वारे केली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.